ladki bahin योजनेची अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे पडलेले नव्हते त्यांच्या खात्यात सुद्धा पैसे सुरुवात झालेली आहेत. aditi tatkare यांनी अशी माहिती दिलेली आहे की डीबीटीची रक्कम आहे ते खात्यामध्ये डीबीटी करायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये जो 7वा हप्ता आहे तो जमा झालेला आहे आणि जे राहिलेल्या बहिणी होत्या त्यांच्या खात्यात सुद्धा 7वा हप्ता पडायला आता सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या 8व्या हप्त्याची देखील आता तयारी सुरू आहे. व्हिडिओच्या माध्यमातून aditi tatkare यांनी असे सांगितलेले आहेत की लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे आम्ही तुम्हाला दिलेले होते ते आम्ही कुठल्याही प्रकारे परत घेणार नाही हो. आधी जी बातमी व्हायरल झाली होती ती फक्त फेक होती, त्यामध्ये कुठलेही तथ्य नव्हते. त्यामध्ये विविध माध्यमांच्या आधारे असे सांगण्यात आले की ladki bahin yojna आता बंद झालेली आहेत आणि तुमचे जे पैसे ते आता परत घ्यायला सुरुवात झालेली आहे. कारण आम्ही स्क्रुटनी करत आहोत आणि स्क्रुटनीमध्ये ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्या खात्यातून पैशांची रक्कम आहे ती परत घेतली जाईल. परंतु हा जो आकडा होता तो फक्त 4 ते 4,500 महिलांचाच होता. त्यामुळे जितक्याला इतक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जे पैसे जमा झालेले आहेत ते कुठल्याही प्रकारे परत घेतले जाणार नाही. उलट त्यांना जो 8वा हप्ता आहे तो देखील आम्ही देणार आहोत.
एकही निकष हा आम्ही बदललेला नाहीये. जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. एकही निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाहीये.
ladki bahin योजनेसंबंधी जो GR प्रसिद्ध झाला होता त्यामध्ये आम्ही एकही शब्दाचा बदल केलेला नाही आहे अशी aditi tatkare यामध्ये सांगत आहेत. सोबतच तुमच्या ज्या इतर कल्याणकारी योजना आहेत जसं नमो शेतकरी योजना असो, लेक लाडकी योजना असो किंवा PM किसान योजना असो किंवा कुठल्याही राज्यामध्ये होणाऱ्या योजना असो, त्यामध्ये जी स्क्रुटनी आहे ते वार्षिक केली जाते, म्हणजे एका वर्षामध्ये ज्याची जी पडताळणी ती करावी लागते. यामुळे ही पडताळणी आम्ही करत आहोत, परंतु आम्ही कुठल्याही महिलेचा जो लाभ आहे तो जबरदस्तीने परत घेणार नाही आहोत. ज्या महिला स्वतःहून अर्ज मागे घेत आहेत त्यांचेच आम्ही जे फॉर्म आहे ते कॅन्सल केलेले आहेत, त्यांना आता पुढची रक्कम भेटणार नाहीये. ज्या महिला स्वखुशीने हा रद्द आणि तो फॉर्म भरणार आहेत त्यांचेच जे फॉर्म आहे ते रद्द होणार आहेत. बाकी कुठल्याही महिलेचा लाभ आम्ही जबरदस्तीने परत घेणार नाही आहोत. ज्या महिलांना आधीपासून योजनेचा लाभ भेटत आहे पुढे सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. फक्त पडताळणी करणे आमचे काम आहे आणि ते आम्ही करतच आहोत अशी माहिती यांनी सांगितलेली आहे.
माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून मला राज्याच्या जनतेला आणि लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना यशस्वीरित्या सुरू आहे. कुठेही आम्ही कुठल्याही पद्धतीनं जबरदस्ती कोणाचा लाभ मागे परत घेण्याच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेतलेला नाही आणि त्या संदर्भातली कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. कुठलीही योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, शासनाच्या कुठल्याही योजनेचं वर्षातून एकदा स्क्रुटिनी ही रुटीन पद्धतीनं होत असते.
या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाचे अपडेट देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. यामध्ये जर कुठल्याही प्रकारे जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. लवकरच तुमचा जो 8वा हप्ता आहे त्याची देखील तयारी सुरुवात झालेली आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचा 8वा हप्ता देखील येणार आहे.
तुम्ही बघू शकता की इतर जे हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत किंवा डिसेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला मिळालेला आहे तो 25 तारखेपर्यंत तुम्हाला मिळालेला आहे. म्हणजेच तुमचा जो हप्ता असणार आहे तो महिन्याच्या चौथ्या हप्त्यात म्हणजेच लास्ट जो आठवडा असतो त्या आठवड्यामध्ये तुमची रक्कम तुमच्या खात्यामध्ये DBT केली जाते. यासाठी 4 ते 5 दिवसाचा वेळ हा लागत असतो, परंतु तुमची जी रक्कम आहे ते फेब्रुवारीच्या जो शेवटचा हप्ता आहे त्याच महिन्यामध्ये तुमची संपूर्ण रक्कम ही मिळणार आहे. राहिला प्रश्न तुमचा 2100 रुपयाचा, तो तुम्हाला मार्च महिना झाल्यानंतर म्हणजे मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्यानंतर एप्रिलमध्ये तुमचा जो हप्ता असणार आहे तो 2100 रुपये करून तुम्हाला भेटणार आहे. त्यासंबंधीची ऑफिशियल अपडेटसुद्धा लवकरच येणार आहे, GR सुद्धा प्रसिद्ध होणार आहे. त्यासंबंधीची नवीन आपली माहिती जर कुठली भेटली तर त्यासंबंधी आपण एक व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.